सेकंड नंबरवर बी फॉर्मवर 11th आवरला नाव टाकलं यांनी. का ती शटेरी त्यांनी बागर घ्यायचं ठरलं की लिंगायत समाजाचा उमेदवार आला म्हणून राष्ट्रवादी अजित पवारकडून ही इकडे ही उमेदवार आला आणि 11th आवरला 10 मिनिट शिल्लक आहे, त्यावेळेस तुम्ही बोलता मला की तुमची उमेदवारी दाखल करा म्हणून. का, कशासाठी? लिंगायत समाजाचं 6,000 मतदान आहे, 14,000 मुसलमानाचं मतदान आहे, तर तुम्ही का का म्हणता द्या ना 14,000 वाल्यांना. तिकडून त्यांनी शिरवाल्यांनी तसं केलं आणि हेरी असं केलं. तिथं युसुफभाईचं नाव त्यांनी पुढं केलं, मुजीब पाटलाचं नाव पुढं केलं आणि 11th आवरला तुम्ही मिरकडेला तुम्ही उमेदवारी जाहीर केली का? कशासाठी आमच्यावर आणलंय? आणि या देश स्वातंत्र्य झाल्यापासून फक्त आम्हाला तुम्ही वापरताय, आम्हाला तुम्ही फक्त वापरताय कडी पाण्यासारखं. कडी पाण्याचं काम झालं नाही, तुम्ही ताटातून त्याला बाहेर काढून फेकताय, जसं तशी परिस्थिती आमची करून ठेवलेली आहे.
जातीय समीकरण बघता जर आपली मुस्लिमांची संख्या जर एवढी मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर मग जाणून बुजून डावललं जाते का तुम्हाला?
सवालच नाही ना, सवालच नाही ना. त्यांना माहित आहे या मुसलमानांना लाथं बी घातलं तर कुठं जाणार नाही आम्हाला सोडून. त्यांच्या डोक्यात फॅट बसलेला आहे. 1947 पासून त्यांच्या डोक्यात किडे पडलेले आहेत की यांना लाथावी घातल्या तर ही मुस्लिम समाजाला सोडून जाणार आहेत म्हणून त्यांनी त्याची ही परिस्थिती केलेली आहे. मुसलमानाची आज परिस्थिती तशी होऊन बसलेली आहे. का दिलं नाही तुम्ही? मुजी पाटलाला द्यायचं होतं, का दिलं नाही? युसुफ भाईला का दिलं नाही? का दिलं नाही? सय्यद साजिद भाईला का दिलं नाही? आता ह्यांची परिस्थिती अशी झाली आहे, बगर सिंदूरची विधवा होऊन बसलेली आहे ते विनायकरावची परिस्थिती अशी झाली आहे. आता ते काँग्रेसच्या दारावर जाऊन त्यांना आता विनंती करण्यासाठी ती गेलेत, तुमचं तर राहू द्या म्हणून. पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत ना तुम्ही. तुम्ही एक उमेदवारी तुमची तुमच्या शहरामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये राहू शकत नाही का? या तुम्ही जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा.
मुस्लिम समाजाची एकंदरीत काय भूमिका असणार आहे?
नाही, मुस्लिम समाजाने सगळं यांना बघितलेलं आहे. मुस्लिम समाजाची बाबासाहेबांना बघितलेलं आहे, बाजी विनायकराव पाटलांना बघितलेलं आहे. हे मुस्लिम समाजाच्या डोक्यात एकच आता फॅट आहे की बाबा आता कवापर्यंत यांची चाकरी करायची आपण. आणि आज या पुऱ्या शहरामध्ये दलित आणि मुस्लिमांनी आपली वज्रमूठ बांधलेली आहे आणि जय भीम आणि जय भीमचा नारा देऊन आम्ही पुढल्या कामाला लागणार आहोत.